रामराम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 7 मे 2024. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज पुणे जिल्ह्यातील कांदा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. मित्रांनो, बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक 565 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2100 रुपये क्विंटल. त्यानंतर मंचर वणी आवक 898 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1850 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2400 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 16,363 क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.